शरद कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे इथून पुढं आपण साधारण बारा डिसेंबरलाच हा कृषी महोत्सव पुढच्या वर्षीपासून आयोजित करणार आहोत हा कृषी महोत्सव तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत त्या तहसीलदार कचेरीच्या शेजारी चालू राहणार आहे आणि आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते संध्याकाळी तेरा तारखेला चार वाजता होणार आहे आपण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे आणि पंधरा तारखेला खास शेतकऱ्यांसाठी आपण जे ए आय तंत्रज्ञान आहे ऊसाच्या बाबतीमध्ये आपल्या जिंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे आणि जर हे आय तंत्रज्ञान जर आपण शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यात शास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे एकशे साठ टनापर्यंत त्याचं उत्पन्न निघू शकतो तंत्रज्ञान वापरायसाठी एका शेतकऱ्याला साठ हजार रुपये खर्च येतो त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन खताचं नियोजन जमिनीचे जी सुपीकता असते ती सगळी तपासून घेतली जाणार परंतु बारामती आब्रोणी यासाठी एक मोठी सवलत जाहीर केली आहे फक्त शेतकऱ्यांनी अडीच हजार रुपये भरायचे आणि वर्ण जी सरकार खर्च तो बारामती आब्रोह करणार आहे तरी मला इंदावर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याबाबत विनंती करायची की आपण जास्तीत जास्त फायदा या जस्त ए आय तंत्रज्ञानाचा वा करून आपन आपण आपल्या शेतीतील जे ऊस उत्पादन आहे ते वाढवावं दुसरं आपण या ठिकाणी केळीच्या बाबतीमध्ये के पंधरा तारखेला एक तासाचं चर्चासत्र ठेवले आहे ते केळीच्या लागवडीपासून ते केळी काढणीपर्यंत ते आग्रोचे एक पाटील साहेब आहेत ते ह्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण केळीची लागण केली तर साधारण म्हणजे आम्ही साठ किलो वजनाचा घट आपण इंदापूर तालुक्याला शेतकऱ्यांना काढून देऊ मी सुद्धा गेल्या वर्षी जैन कंपनी जी नाईन कंपनी जैनची केळी लावली होती तर साडेतीन एकरामध्ये मला त्या मानाने भरघोस उत्पादन मिळालं साधारण सव्वाशे टन कि ज्यामध्ये जाईल आणि मला बाजार सव्वीस सत्तावीस रुपयाचा गावला पंचेचाळीस किलोपेक्षा जास्त वजनाचा घड आम्हाला त्याची वजन आली तर त्या पाटील पाटील साहेबांचं सुद्धा आपण या ठिकाणी एक चर्चासत्रामध्ये एक तास लेक्चर ठेवले त्यानंतर गोदरेज कंपनी त्यांच्यामार्फत जो आपल्या तडगायांचा गाभण राहण्याचा काळ हा वाढत चाललेला आहे आणि कधी कधी दोन दोन तीन तीन वेळा आपल्याला त्या गाईवर प्रयोग करावा लागल्याचा त्यानंतर ती गायी गाभण राहते त्याच्यासाठी सात दिवसाचा एक गर्भ बाहेर तयार करणार आणि तो गायीच्या पिशवीमध्ये सोडणार आणि त्याच्यापासून जी मुळ उत्पत्ती गाय होईल त्या गायीचं दूध साधारण पंचेचाळीस लिटर पर्यंत निघल असा त्या गोदरेज कंपनीचा अंदाज आहे आणि दादा पवार हे दोघी उपस्थित राहणार आहेत आपण ह्या प्रदर्शन सकाळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम बारा वाजता आपण चालू करणार आहोत साधारण सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे साहेब हे साधारण दोनच्या आसपास इंदापूरमध्ये येतील आदरणीय शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं या इंदापूर तालुक्यामध्ये चित्रकला आणि निबंध स्पर्धा ह्या ठेवलेल्या होत्या त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आदरणी ताईंच्या असते आदरणीय साहेबांच्या असते या ठिकाणी ठेवलेला आहे आणि याले आणि अजून काही ज्यांना ह्यासाठी बुकिंगसाठी संपर्क करायचा असेल त्यांनी मॅनेजमेंट बाय युटिलिटी इन्व्हेस्ट पुणे इव्हेंट्स पुणे स्टॉल बुकिंगसाठी त्यांनी नव्वद शहाण्णव पस्तीस पंचावन्न एक्केचाळीस आणि पंचाहत्तर चौसष्ट नव्वद नव्वद एक्क्याण्णव शिंदेसाहेब यांच्याशी संपर्क साधावा यासाठी या कृषी प्रदर्शनासाठी दूधगंगा असेल बारामती आग्रो असेल नेचर डिलाइट सोनाई ग्रुप यांनी सहकार्य केलेले तरी उद्याचा जो कृषी महोत्सव आहे तो जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं अशी पण मी सर्वांना या बाबतीमध्ये विनंती करतो काही नवी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न आम्ही चौदा था तारखेला ठेवलेला आहे त्याच्यामध्ये अजून आम्हाला काय ॲड करता येते का ते सुद्धा आम्ही चौदा तारखेला आणि सतरा तारखेला हे दोन कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि त्यासाठी माळशेरचे आमदार उत्तमराव जानकर यांची आपण वेळ मग चौदाला घ्यायची का सतराला त्यांच्या सोयीनंतर ते आपल्याला वेळ जानकर साहेब देणार आहेत आणि हे कृषी प्रदर्शन एक नवीन इंदापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी उत्पादन वाढीसाठी फळबागा असतील इथं केळी असल ऊस असल ह्याच्यामध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आज जगामध्ये विकसित होते ते सर्व तंत्रज्ञान या ठिकाणी आपण पंधरा तारखेला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत माझी विनंती आहे शेतीच्या उत्पन्नाला पशुधनाच्या उत्पन्नाला कळणी देणारा हा निश्चित प्रदर्शन आहे आणि यामुळं शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादनात फार मोठी वाढ होणार आहे आणि एक आगळं वेगळं प्रदर्शन आपल्या जवळच म्हणजे आपल्याला लांब जायची गरज नाही आपल्या तालुक्यात होत आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा ज्यांनी आपलं आयुष्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी खर्च घातलं ते देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या नावाने हे प्रदर्शन होत आहे आणि या प्रदर्शनाला प्रसिद्धी मिळावी त्याचा उपयोग आपल्या भागातील शेतकरी बंदीला व्हावा त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं या प्रदर्शनासाठी आपण प्रसिद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या माध्यमातून हे कृषी प्रदर्शन तेरा ते सतरा आहे त्या कृषी प्रदर्शनाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही मी आपल्याला विनंती करतो पण या ठिकाणी बचत गटासाठी वीस स्टॉल मोफत ठेवलेले आणि शेतकऱ्यांसाठी काय म्हणतो सगळी एंट्री फ्री कृषी प्रदर्शन फ्री आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जवळजवळ या कृषी प्रदर्शनाचा आमचा हेतूच वेगळा आहे की नव्वद टक्के कृषी प्रदर्शनाचा हेतू असा आहे की याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल याच्याकडेच आपण या कृषी प्रदर्शनाचा कल ठेवलेला आहे हे कृषी प्रदर्शन शंभर फुटी रोड नवीन तहसीलदार कचेरी शेजारी असे या प्रदर्शनाचं ठिकाण या ठिकाणी ठेवलेला आहे बापू कार्यक्रमाला ये मंडळी बघायचा हर्षवर्धन पाटीलांचा फोटो आहे फोटो आहे रोहित पाटील आहेत परत दूध गंगा आहे आपल्याबरोबर सोनाई आहे नेचरला आपण याच्यात पक्षी आणता आपण आपलं उत्पन्न वाढीसाठी जे काय करायचं ते केलं त्याबद्दल दिवसभर या ठिकाणी थांबणार आहे हे शेतकऱ्यांचं चर्चासत्र आहे त्या चर्चासत्राला हर्षवर्धन पाटील साहेब पंधरा तारखेला दिवसभर दिवसभर उपस्थित आहेत चर्चेचा जो अठरा तारखेला सतरा तारखेला बाहेर कार्यक्रम आहे त्याला तुम्ही आमच्या मित्र